शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय देखील सरकारने घेतलेला आहे. कापूस, कांदा, सोयाबीन बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई इतर सर्व बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, अकोल्यात 27,413 लाभार्थ्यांना घरकुलांच्या मंजुरी पत्रासह आता पहिला हप्ता आहे पाहायला मिळतोय. सध्या स्थितीला आता घरकुल योजनेचा लाभ देखील मोठ्या प्रमाणात मिळत आहे. तुम्हाला मिळाला का नाही कमेंटमध्ये सांगा. राज्यात उन्हाळी कांद्यासह लाल कांद्याची आहे मोठी आवक. सध्या स्थितीला वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये वेगवेगळे दर आहेत. काही ठिकाणी कांद्याचे दर 2400 ते काही ठिकाणी 2000 रुपयांपर्यंत. महत्त्वाची बातमी आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्षाला 12,000 रुपये नाही तर 15,000 रुपयांचा निर्णय अखेर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा जाहीर झालेली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 15,000 रुपये दर वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात देण्यात येणार आहेत. पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची बातमी, सोयाबीनला अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त 4130 रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी 3620 रुपयांचा दर आहे. आवक 2024 क्विंटलपर्यंत आलेली होती. सोयाबीनच्या दरामध्ये चांगली सुधारणा नाही. शेतकरी मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफी होणार का? शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. आता पीक विमा मिळणार तर आहे, ते कोणत्या जिल्ह्यात मिळेल ते पुढे जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करा. महत्त्वाची बातमी, लाल कांद्यात काहीशी सुधारणा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर लाल कांद्याच्या दरामध्ये सुधारणा झाली. हळदीच्या दरात पुन्हा वाढ होण्याची शक्यता. मागच्या वेळेस 18 ते 32 हजार रुपयांपर्यंत दर मिळालेला होता. दरामध्ये तेजी कायम. महत्त्वाची बातमी, कोकणात आज उद्या पावसाचा इशारा. सध्या स्थितीला हलका ते मध्यम पाऊस राज्यामध्ये पडण्याचा अंदाज आहे. कोकणामध्ये चांगल्या सरी होतील. मोठी बातमी, दोंड मार्गात वादळी वाऱ्याने केळी बागा झाल्या उद्ध्वस्त. 70 लाखांचे नुकसान, शेतकऱ्यांना अश्रू अनावर. कापसाची खरेदी थांबल्याने शेतकरी झाले आहेत त्रस्त. सध्या स्थितीला कापूस दरामध्ये देखील वाढ नाहीये, दर वाढ नाही. बाजरीला मुंबई या ठिकाणी 4500 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळतोय. सरासरी 3000 रुपये 900चा दर आहे. कमीत कमी 2800 रुपयांचा बाजारभाव सुरू. महत्त्वाची बातमी, अकोल्यात 27,413 लाभार्थ्यांना आता घरकुल जे आहे ते पाहायला मिळत आहेत. अनुदानाचा पहिला टप्पा देखील आता पाहायला मिळणार असून शेतकरी वर्गासह इतरांना देखील चांगला दिलासा आता मिळणार.
महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी आणि अवकाळीच्या नुकसानीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात अखेर झाले जमा. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता. सध्या जर पाहायला गेलं तर मार्च एप्रिल 2014मध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले होते. यामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून त्यांना आता मदत देण्यात आलेली आहे. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश असून त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ते अपडेट पाहायला मिळेल. पुढे आपण नक्कीच देणार आहोत बीड जिल्ह्याची अपडेट. महत्त्वाची बातमी आहे, आता मावळली आशा, हंगाम संपला तरी दरवाढ नाहीये. कापूस उत्पादक शेतकरी चिंतेत, शेतकऱ्यांची विक्रीसाठी पांढरे सोने काढले बाहेर. सध्या स्थितीला आता पांढरे सोने आपण जे आहे ते कापसाला म्हणत असतो, परंतु ते पांढरे सोने नाही असंच म्हणावं लागेल, कारण की कापसाला हिशोबामध्ये दर नाही. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, उत्पन्न जर भरघोस सोयाबीनमधून मिळवायचे असेल तर इनोवेज 108 ही व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की अधिक भरघोस उत्पन्न मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील शेतकऱ्यांनी या व्हरायटीतून मिळवलेले आहे. इनोवेज 108 या व्हरायटीचे नाव देखील पाहायला मिळत आहे. खाली तुम्हाला मोबाईल नंबर संपर्क दिसत असेल, त्यावरती संपर्क करून तुम्ही ही बॅग देखील उपलब्ध करून घेऊ शकता. भरघोस उत्पन्न देखील तुम्हाला नक्कीच मिळू शकते. महत्त्वाची बातमी आहे, 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 8 महिन्याचे वेतन नाही. सध्या स्थितीला तिजोरीमध्ये ठणठणाट असल्याची माहिती. लाडक्या बहिणींचा हप्ता लवकरच मिळणार. महत्त्वाची बातमी, पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर 2600 रुपयांपर्यंत आहेत. जास्तीत जास्त दर अशा प्रकारे मिळतो आहे. सरासरी दर 2000 रुपयांचा आपल्याला दिसून आलेला आहे. मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे एकरी 40,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा झाल्यामुळे कांदा उत्पादक आता सुखावला. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, राज्यातील तसेच देशातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, अखेर पैसे झाले जमा. तुमच्या खात्यावरती 2000 रुपये जमा झाले का? कमेंटमध्ये नक्कीच कळवा, कारण की 2000 रुपये आता जमा झाल्याचे मेसेज देखील आलेले आहेत. तुमच्या खात्यावरती देखील रक्कम आली असेल. पण प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याचे हे वितरण करण्यात आलेले असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लाभ देण्यात आलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात देखील पैसे आलेले आहेत. तसंच हिंगोली, बुलढाणा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, धुळे, नंदुरबार, रत्नागिरी, पालघर, ठाणे बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देखील पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पुढे पाहत राहा. मोठी बातमी, पुढचे 5 वर्षे शेतकऱ्यांकडून कृषीचं बिल घ्यायचं नाही. सध्या जर पाहायला गेलं तर पुढचे 5 वर्षे शेतकऱ्यांकडून कृषीचं बिल घ्यायचं नाही असं सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी दिलासा देणारी अपडेट आहे. अजून बऱ्याच शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले दिसत नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. महत्त्वाची बातमी, बांबोरीमध्ये कांदा 2600 रुपयांपर्यंत. कांद्याच्या दरामध्ये काहीशी सुधारणा. सध्या स्थितीला कांद्याचे दर पडले होते, मात्र आता काहीशी सुधारणा जी आहे ती कांद्याच्या दरामध्ये होत चालली आहे.
मोठी बातमी, कृषी योजनांसाठी फार्मर ID महत्त्वाचे. इतर योजनांचा लाभ घेण्यासाठी जेणेकरून तुमच्या खात्यात देखील रक्कम येईल त्यासाठी फार्मर ID ही महत्त्वाची ठरणार आहे. तसेच आता पीक विमा देखील बऱ्याच शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती. eKYC विना शेतकऱ्यांचे पैसे अडकले. सध्या जर पाहायला गेलं तर eKYC विना शेतकऱ्यांचे 50 कोटींचे अनुदान पडून आहे. eKYC करताच तुमच्या खात्यात जमा होईल. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये आता ऑगस्ट सप्टेंबरचे अनुदान वाटप रखडलेले आहे. eKYC करून घ्या जेणेकरून तुमच्या खात्यावरती पैसे जमा केले जातील. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट मार्फत नक्कीच कळवायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. शेतकरी मित्रांनो, ठिबक व तुषार सिंचनाकडे शेतकरी उदासीन. 80 पैकी आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 51 रद्द, 29 प्रस्ताव अद्याप प्रक्रियेमध्ये पाहायला मिळत आहेत. निधी वितरणास विलंब देखील होत चाललेला आहे. केवळ 7 शेतकऱ्यांना अनुदानाचे वितरण झालेले असून शेतकऱ्यांना आता सध्या स्थितीला अनुदानाची प्रतीक्षा देखील लागून राहिलेली आहे. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार आता पैसे जमा. अखेर आली दिलासा देणारी अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर आता सन 2023 या खरीप हंगामामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी निर्णय घेतलेला असून योजनेअंतर्गत 5,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे अर्थसहाय्य कमाल 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येत आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून आता यावर्षी देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 5,000 रुपयांचे अनुदान जमा केले जाईल. यामध्ये आता कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, तसेच इतर शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणारी अपडेट पुढे पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती देखील टाका. मोठी बातमी आहे, इंदापुरात ठिबक सिंचनच्या अनुदानाची शेतकऱ्यांना लागली प्रतीक्षा. लवकरात लवकर ठिबक सिंचनचे अनुदान शेतकऱ्यांना द्यावे अशी मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ठिबक सिंचनचे अनुदान मिळाले का ते देखील कमेंट मार्फत नक्कीच कळवू शकता. तसेच तुमच्या भागामध्ये कापूस सोयाबीनचे काय दर सुरू आहेत व तुम्हाला पीक विमा जर काही तुमच्या जिल्ह्यामध्ये मिळत नसेल त्याबाबतची काय बातमी जर द्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, ती बातमी या चॅनलवरती दिली जाईल. महत्त्वाची अपडेट आहे, बाजारात हरभऱ्याचे दर घसरले, हमीभावाच्या खाली आले दर. सध्या स्थितीला आयात दरामध्ये अस्वस्थता, आयातीवर परिणाम शक्य. अमरावती बाजारामध्ये वाढली आवक, बाजारात हरभऱ्याचे दर घसरल्याचं देखील चित्र आहे. चांगला दर मिळावा अशी अपेक्षा राज्यातील शेतकऱ्यांकडून. महत्त्वाची बातमी, 77.25 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. कोणते जिल्हे आहेत ते आता नावे सांगणार आहे. इकडे बघू शकता, प्रधानमंत्री आता यांच्याकडून तर दिलासा मिळालाच. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10 कोटी नाही, 20 कोटी नाही, तर तब्बल 77.25 कोटी रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत. यामध्ये यादीतील पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये ही रक्कम जमा केलेली आहे. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यामध्ये PM किसानचे तर पैसे आले, त्यातले त्यात नुकसान भरपाईची देखील रक्कम बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यात देखील PM किसान योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झाले.
मोठी बातमी, एकाच वेळी 10 लाख खात्यात पैसे जमा. होय, 10 लाख जणांच्या खात्यावरती पैसे अखेर आलेले आहेत राज्याचे. तसेच आता जर पाहायला गेलं तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहांकडून खुशखबर. मोठी बातमी, 52 दिवसात सोने 9800 रुपयाने वाढले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 52 दिवसात सोने 9400 रुपयांनी वाढल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. नवीन वर्षामध्ये 10,000ने वाढ झाल्याचं देखील चित्र असून आगामी काळात सोने देखील वाढणार. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, विमा माहितीसाठी कंपन्यांकडे अर्ज करा. कृषी विभागाचा अजब सल्ला, मुख्यमंत्र्यांच्या सूचनेला हरताळ. सध्या जर पाहायला गेलं तर आता विमा माहितीसाठी कंपन्याकडे अर्ज करा अशी मागणी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम देखील लवकरात लवकर द्यावी अशी मागणी तर आता जोर धरू लागलेली आहे, कारण की शेतकऱ्यांच्या पिकांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झाल्याचं चित्र हे मराठवाड्यामध्ये होतं. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणखीन 3000 वाढवून देणार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणखीन 3000 रुपये वाढवून देणार असल्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली असून त्यांच्या म्हणण्यानुसार 12,000 रुपयांऐवजी शेतकऱ्यांच्या थेट बँके खात्यात आता 15,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पीक विमा असेल, नुकसान भरपाई, PM किसान योजनेचे 2000 रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळाले, किती रुपये रक्कम वाटप झाली, सर्व काही बातम्या पाहिलेल्या आहेत. अशाच बातम्या रोज पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला ठळक बातम्या पाहायला मिळतील. आता लवकरच सरकारचा नुकसान भरपाई, पीक विमा काही निर्णय झाला, अनुदानाबाबत काही बातमी आली तर या चॅनलवरती दिली जाईल, जेणेकरून तुम्ही या चॅनलवरती पाहू शकता.